सो गाईज, आता आम्ही आलेलो आहे पुढे. आता चाललोय कोरा केंद्राला. जस्ट पोरांनी तिकडे नाश्ता वगैरे केला, सॉरी जेवलो 5:30. तुम्ही बघितलं असेल, 5 वाजता आम्ही सगळेजण जेवलो. थोडा लेट झाला आम्हाला जेवायला. सो ठीक आहे, हा आपला दिवस असाच जातो. जेवणाला काही टाइम टेबल नसतो या दिवसामध्ये, कारण की खूप सारी एक्साइटमेंट असते या दिवसामध्ये हंडीचा. आपण जिकडे तिकडे फिरत असतो. सो आता आम्ही गाडीवर बसलोय, आता निघूया.
गाईज, बजरंग बली की जय.
जय.
कमेंट करा, कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करा गाईज, बजरंग बली की जय कमेंट करा. आता आपण जाऊया कोरा केंद्राला आणि कोरा केंद्राला तिकडे जाऊन आपण 6 ताराची सलामी देऊया. सो let's go. अरे भाई, अरे भाई, कसम. ए, हळू आहे, कोरोना सगळ्यांना. अरे धूम मजा रायडर.
हॅलो. कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये बोरिवलीला अव्वल स्थानी नेणारे सन्माननीय आमदार श्री सुनील राणेजी यांच्या मार्फत आयोजित उत्तर मुंबईची मानाची हंडी भव्य दहीकाला महोत्सव 2024 मध्ये आलेल्या सर्व दहीकाला पथकांचे हार्दिक स्वागत. सहा थरांचा मानवी मनोरा यशस्वी माऊली दहीकाला पथक, हार्दिक अभिनंदन. यानंतर एक परफॉर्मन्स होईल.
नाचायला तयार का?
हो.
जरा पुढे या, चेहरे दिसणार तुमचे.
एकमेकाला सपोर्ट करा प्लीज. माऊली सहा थराची सलामी आहे. हॅलो, सहा थराची सलामी आहे. माऊली आरामात, सगळ्यांनी हात वरती करा प्लीज. हॅलो, हॅलो, शाबास, आरामात झालेला आहे. आरामात सगळ्यांनी हात वरती करायचा. एक नंबर सलामी दिली आहे मुलांनी. शाबास. DJ on. पहिला नाचा, मग स्टेजवर या, थोडं नाचा. डीजे.
बाकीच्यांनी सपोर्ट करा रे. अजिबात अजिबात आपला एकही छोटा खाली दिसला नाही पाहिजे.
अरे बोल साई, ओम साई, ओम साई, जय साई, बोल बजरंग गणपती बाप्पा आगे बोले.
हॅलो, माऊलीची यावेळेला कडक सात हलाची सलामी आले आणि त्यांनी पहिल्या प्रयत्नात ते फेल झालेले, परंतु गिरकर उठना, उठकर गिरना ना करता है और जैसे अटल जी कहते हैं, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. छत्रपती शिवाजी महाराज की. जोरदार जोरदार माऊली, हे डान्स झालं पाहिजे डान्स.
बोल बोल जागे वाले की, बजरंग बली की, बोल बजरंग छत्रपती शिवाजी महाराज की. दहीहंडीची प्रॅक्टिस खूप चांगली केली आणि आपल्याला आपल्याला सपोर्ट पण केलाय. आपला तेजस भावाने सपोर्ट केलाय आणि हर्षद भावाने पण सपोर्ट केलेला आहे. तर सगळ्यांनी असे एकमेकांना सपोर्ट करा. पुढच्या वर्षी परत आपण 6च्या जागी 7 लावू, 8 लावू भाई.
8 8.
एक लक्षात घ्या.
हा जोश पाहिजे.
आपण एक हंडी चालू का केली आहे? कारण की आपल्यातली मुलं बाहेर जातात.
हा, आणि दुसरीकडे
केलंय.
म्हणजे आम्ही
नाही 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 नाही, नाही. आपले पोरं, एरियातली पोरं दुसऱ्या ठिकाणी जातात आणि खाली शिडीला उभे राहतात, तिकडे घेतात.
हे थांब, ते थांब, याला बोलायचंय.
तर आपण आपला पथक ओपन केलंय.
आपलं असतं रे भावांनो.
हा, आपण आपला पथक ओपन केलंय. तर आपण इकडेच यायचं आणि इकडेच थर लावायचे. ही जागेवरची जागा आपलीच आहे. आपल्याला सपोर्ट भेटतो 7 थर लावायला, 8 थर लावायला. आणि काय गिले शिकवा असतील, भांडण लपडी इकडे विसरून जा.
जागा दिली, जाऊ दे.
त्याच्या पुढे कोणी मनावर घेऊ नका. काय असेल ते तेव्हा या आपल्या इकडे.
हा बस.
ते काय असेल ते वेळेला या, अडचणीला या, सगळ्यांनी मदत करा एकामेकांना, बाकी काय नाही. बाकी दुआ में याद रखना, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. तो गाईज, आता रात्रीचे 11 वाजले आहेत प्रॉपर, म्हणजे 1 मिनिट आहे. आणि आपण सुरुवात सकाळी केलेली, आपली पथकातली पोरांनी खूप सारा असं मजा केलेली. 6 थर लावले सगळ्या ठिकाणी. हा थोडा ब्लॉग मोठा होईल, ब्लॉग मध्ये तुम्ही खूप सारी मस्ती मजा धमाल बघालच पुढे. तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम ठेवा. तुम्ही आपली जी दहीहंडीची जी आपली तुम्ही एक व्हिडिओ रील व्हायरल झालेली माझी वाचण्याचा गाणं, त्या गाण्यावरती, तर तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आणि मला असंच सबस्क्राईब करत राहा. माझ्या चॅनलला पुढे ग्रोथ येत जाईल. काही सकाळी ब्लॉग शूट केला तेव्हा मी सांगायचं होतं की तुम्हाला सांगायचं होतं की मी ह्या आमपाऊच आणि अशी केस बारीक का केल्यात, तर काही कारणामुळे आपल्या फॅमिली मेंबरमध्ये ऑफ झालेले म्हणून मी अशी केस बारीक केलेली. तर मित्रांनो, तुम्हाला अजूनही प्रश्न पडला असेल आमपाऊच का घातलंय, मी थरामध्ये काय नाही, ब्लॉग का शूट करतोय. तर याचं कारण असं आहे की दुसऱ्या थरावरती मी होतो आणि दुर्दैवाने प्रॅक्टिस करताना मी पडलो आणि माझा हात राईट साईडला शोल्डर तो डिस्लोकेट झालेला, तो त्याच्यामुळे हा आर्म पाऊच मला घालावा लागला महिनाभर आणि मी थरामध्ये नव्हतो. तर एवढंच म्हणायचं होतं की जर तुम्ही पथकामध्ये जाताय, हंडी खेळताय तर सांभाळून खेळा आणि जर जिद्द असेल तर एन्जॉय करा. पडल्यानंतर सुद्धा मी माझ्या जिद्द सोडली नाही आणि आलो परत सरावाला आणि पोरांना सपोर्ट केला, प्रोत्साहन केला. सो तुम्ही पण असे हसत खेळत राहा आणि आपल्या संस्कृतीला आणि आपली संस्कृती जपा आणि एन्जॉय करा लाईफ. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करा. आपले 10,000 गणपतीपर्यंत कंप्लीट करून टाका आणि आपल्या व्हिडिओ रील वगैरे कंटिन्यू येत राहतील. So keep it enjoy very time. हा ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. So bye bye.